अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनचं उद्घाटन अकोला जिल्ह्यातील ऐतिहासिक क्षण. आज मे 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे देशभरातील 103 सुधारित रेल्वे स्थानकांचं उद्घाटन केलंय. या योजनेत महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनचा समावेश करण्यात आला होता. या उद्घाटन समारंभाच्या वेळी मुख्य अतिथी म्हणून अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनुप धोत्रे आणि मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे, MK Meena, RK Yadav, Gautam व्यासपीठावर उपस्थित होते. मूर्तिजापूर स्टेशनला 5 सुपरफास्ट गाड्याला थांबा द्या, शकुंतलाचं काम तातडीनं करावे अशी मागणी पिंपळे यांनी खासदार अनुप धोत्रे व उपस्थित रेल्वे अधिकाऱ्यांच्या समक्ष केली व उपस्थित जनतेला संबोधित करत केंद्र सरकारच्या या उपक्रमाचं कौतुक केले आणि मूर्तिजापूर सारख्या ऐतिहासिक ठिकाणी आधुनिक सुविधा उपलब्ध होत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला. खासदार अनुप धोत्रे यांनी देखील मूर्तिजापूरच्या सर्व आशा पूर्ण होईल असं मनोगत व्यक्त केला. अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत मूर्तिजापूर स्थानकात खालील सुधारणा करण्यात आली आहेत. नवीन डिझाईनसह स्थानक भवनाचं नूतनीकरण, प्रशस्त आणि आधुनिक प्रतीक्षालय, स्वच्छ व सुसज्ज शौचालय व्यवस्था, डिजिटल सूचना फलक व इतर प्रवासी माहिती प्रणाली, दिव्यांगांसाठी सुलभ रॅम्प व सुविधा. मूर्तिजापूर हे स्थानक ऐतिहासिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे असून इथं पूर्वी चालणारी शकुंतला रेल्वे ही आजही लोकांच्या आठवणीत आहे. या स्थानकाच्या सुधारित रूपामुळे प्रवाशांना अधिक सोयीस्कर व आधुनिक सेवा मिळतील. या उद्घाटन समारंभामुळे अकोला जिल्ह्याच्या प्रगतीत एक नवा अध्याय सुरू झालाय. यावेळी सतीश शर्मा, माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, माजी नगरसेवक इब्राहिम घाणीवाला, माजी नगरसेवक सचिन देशमुख, शेख इम्रान, प्रशांत हजारी अँड ॲडव्होकेट अविन अग्रवाल, भूषण कोकाटे, हर्षल साबळे, नंदकिशोर राऊत, रितेश सबाजकर, मनोज वर्मा, निजाम इंजिनियर, कैलाश महाजन, रेल्वेचे अधिकारी कर्मचारी तसेच ठाणेदार अजित जाधव व ठाणेदार रेल्वे सुरक्षा बल यादव यांनी या ठिकाणी बंदोबस्त ठेवला होता. 7 वर्ष चिमुकली स्वरा खोब्रागडे हिनं नृत्य सादर करून तिथं सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले. या समारंभात 7 वर्षाची चिमुकली स्वर खोब्रागडे हिनं मनमोहक नृत्य सादर करत सर्वांचं मन जिंकली आणि उपस्थित मान्यवरांचे आभारही व्यक्त केले. तिच्या सादरीकरणानं समारंभात विशेष रंग भरला. India news R7 मुख्य संपादक अनवर खान, मूर्तिजापूर.
आज मूर्तिजापूरमध्ये जे रेल्वे स्टेशनचं सौंदर्यीकरण झालं, विकास कामं झाली, त्याचं आज लोकार्पण आहे. आज खरं तर देशामध्ये 103 रेल्वे स्टेशनचं लोकार्पण आहे, त्यात मूर्तिजापूर आहे. 13 कोटी रुपये खर्च करून सगळ्या सुखसुविधा रेल्वे स्टेशनवर देण्यात आलेल्या आहे आणि खास करून तिरंगा बगीचा, पार्किंगची व्यवस्था, रेल्वे स्टेशनवर शेड, बसाची व्यवस्था, त्या सगळ्या गोष्टी आज मूर्तिजापूरकरांच्या सेवेत रुजू झालेल्या आहेत. मी माननीय खासदार अरुणजी धोत्रे साहेब यांचं मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी खासदार झाल्या झाल्या मोदीच्या नेतृत्वात 13 कोटी रुपये मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनसाठी दिले. आणि रेल्वे थांब्यासंदर्भात आपण विचारलं तर मी अनुभवला आग्रह केला, त्यांनी 2 गाड्या, जसं नागपूर पुणे आपल्याला थांबा दिला, एक अजून गाडी दिली आणि 5 गाड्याचा आपण त्यांना आग्रह केला आणि त्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. निश्चितच त्यांच्या नेतृत्वात इथं मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनचा विकास झाला आणि थांबाही त्यांच्याच नेतृत्वात भेटणार आहे.
मागच्या बैठकीला जून महिना आला तरी त्या गाड्या थांबतच आहेत.
त्याचं उत्तर तुम्हाला टेक्निकली खासदार साहेबांनी दिलं आहे. आता अधिकारी लोकांनी आपल्याला उत्तर दिलं की आम्ही ते प्रयत्न करू, पण आता या रेलमंत्री वैष्णवीजींच्या नेतृत्वात खासदार साहेबांच्या सोबत शिष्टमंडळ जाऊन त्यांना आग्रह करून की आपण मूर्तिजापूरला भरपूर काही दिलेलं आहे, पण लोकांना जाण्यासाठी जे थांबा गाड्या पाहिजेत ते आपण द्याव्या, यासाठी आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाणार आहोत. त्यांनी उत्तर दिलं होतं, त्याच्यात काय अडचण आली ते सगळं त्यांच्याशी भेटून समजून घेऊन त्यांना आग्रह करून मूर्तिजापूरच्या रेल्वे स्टेशनवर नवीन गाड्याचा थांबा आम्ही निश्चित करून घेऊ.
मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळी हे मूर्तिजापूर विधानसभेतील दोन तालुके आहेत. अकोला तालुक्यातीलही काही गावं मूर्तिजापूरमध्ये आहेत. तर या सगळ्यांच्या अपेक्षा आहे की या विधानसभेमध्ये जे कामं नॅशनल हायवेचे झाले आहेत, इतर डिपार्टमेंटचे झाले आहेत, आमचे विकास पुरुष आमदार हरिभाऊ पिंपळे यांच्या माध्यमातून पाण्याचे विषय असेल, डॅमचे विषय असतील, बॅरेजेसचे विषय असतील, असे सगळ्या कामाच्या सोबतच रेल्वे हा विकासाला गती देणारा हा विषय आहे आणि रेल्वेच्या माध्यमातून आज 13 कोटीचं अमृत भारत स्टेशनचं इनॉग्रेशन हे मूर्तिजापूर इथे झालेलं आहे. त्यासोबतच एक महत्त्वाचा प्रोजेक्ट जो नुकताच जाहीर झाला तो म्हणजे वर्धा ते भुसावळ लाईन आणि या लाईनच्या माध्यमातून ज्या मूर्तिजापूर वासियांच्या अपेक्षा आहेत की मूर्तिजापूरमध्ये मुंबईला जाणारी रेल्वे असो, पुण्याला जाणारी रेल्वे असो, हे याचे थांबे आहेत, परंतु राजस्थान असेल, साऊथमध्ये जे सगळ्यांचं दैवत आहे तिरुपती तिथे असेल, असे अनेक थांबे हे मूर्तिजापूरकरांसाठी भेटले पाहिजे. आज त्यांना अकोला किंवा बडनेरा स्टेशनवर जावं लागते, तिथनं त्यांचा प्रवास करावा लागतो, परंतु तो इथून जर प्रवास झाला आणि यासोबतच आज जे आपलं कार्गो हब आहे या माध्यमातून मालवाहतूक हे जास्तीत जास्त झाली पाहिजे याच्यासाठी काम चालू आहे. आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी विधानसभेच्या माध्यमातून अचलपूर आणि यवतमाळ ही रेल्वे लाईन ज्याला शकुंतला एक्सप्रेस ज्या लाईनवरून जायची त्या लाईनचं ब्रॉडगेज झालं पाहिजे यासाठी त्यांनी राज्यामध्ये पुरवठा केलेला आहे, फॉलोअप केलेला आहे आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकार याच्या माध्यमातून पुढच्या 5-6 वर्षामध्ये या प्रोजेक्टला गती येणार आहे आणि अत्यंत महत्त्वाचा प्रोजेक्ट हा आपल्या भागासाठी आहे. एक जंक्शन या माध्यमातून मूर्तिजापूरचं बनणार आहे.
आपल्या मतदारसंघात असं बोललं जातं, अनुप भाऊ असतील किंवा हरीश भाऊ विकास तर करत आहेत, परंतु गाड्या थांबत नाही आहेत.
गाडी आरोप विरोधक काही करू शकतात, परंतु हरीश भाऊंनी सातत्याने फॉलोअप केला आणि पुण्याची गाडी हे नुकताच थांबली आहे.
नागपूर पुणे
नागपूर पुणे जी ट्रेन होती ती नुकताच थांबली आहे.
दोन गाड्या थांबल्या.
आता विरोधकांना ते विरोध करतील, परंतु काही टेक्निकल अडचणी असतात आणि टेक्निकल अडचणी समजून आपल्या सरकारने 9,500 कोटी रुपयाची तिसरी आणि चौथी लाईन त्याच्यासाठी केलेली आहे. रेल्वेचा ॲक्सिडेंट जर झाला तर त्याच्यामध्ये कमीत कमी 500 ते 800 लोक एका रेल्वेमध्ये असतात. त्या टेक्निकल लिमिटेशन्स आहे. बडनेरा आणि अकोला स्टेशन हे मूर्तिजापूरच्या जवळ असल्यामुळे 35 किलोमीटर अंतरावर दोन्ही स्टेशन आहेत. एक स्टेशन 40वर आहे, एक 35वर आहे. त्यामुळे या टेक्निकल लिमिटेशन समजून रेल्वेच्या ट्रॅकचा मेंटेनन्सचा विषय असतो. या टेक्निकल विषय समजून आपली सरकार मूर्तिजापूरमध्ये भविष्यामध्येही जे स्टॉप भेटले आहेत ते स्टॉप अत्यंत चांगले आहेत आणि भविष्यामध्ये स्टॉप भेटले.
आगामी अर्थसंकल्पामध्ये
राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा याच्यामध्ये हिस्सा आहे आणि नक्कीच या 5-6 वर्षामध्ये आपल्या भागामध्ये या ट्रॅकवर त्याचं गेज कन्व्हर्जन होऊन, त्याचं इलेक्ट्रिफिकेशन होऊन या मार्ग आपला मार्ग.